पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींची संरक्षण सचिवांसोबत बैठक बोलावण्यात आली. पंतप्रधानांच्या निवासस्थानी गेल्या एक तासापासून ही बैठक सुरू आहे. रविवारी पंतप्रधान मोदींची हवाई दलाच्या प्रमुखांसोबत बैठक झाली होती आणि त्यानंतर आता सध्या पंतप्रधानांच्या बैठकींचा सिलसिला सध्या सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. तर रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची हवाई दलाच्या प्रमुखांसोबत बैठक देखील झाली आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींची बैठक सुरू असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलेला आहे. पंतप्रधान मोदींची संरक्षण सचिवांसोबत ही बैठक सध्या सुरू आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी गेल्या एक तासाभरापासून ही बैठक सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. रविवारी पंतप्रधान मोदींची हवाई दलाच्या प्रमुखांसोबत बैठक झाली होती. श्रीनगरमधील पहलगाम दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये भारतातील 26 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि याच पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरातून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला, तीव्र रोष व्यक्त करण्यात आला. आता याच पार्श्वभूमीवर भारताकडून सध्या पाकिस्तानसोबत युद्ध करण्याचे संकेत दिले जात होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतातील तीनही दलांना या संदर्भातली मोकळीक देखील दिली होती, तशी घोषणा देखील पंतप्रधानांनी केली होती. एकंदरीतच भारत पाकिस्तानमधली तणावाची स्थिती आणखीनच वाढताना सध्या पाहायला मिळते. यातच सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून आता बैठकांचा सिलसिला सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हवाई दलाच्या प्रमुखांसोबत बैठक घेतली होती आणि आता पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींची संरक्षण सचिवांसोबत ही बैठक सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते. तर पंतप्रधानांच्या निवासस्थानी गेल्या तासाभरापासून ही बैठक सुरू असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. एकंदरीत आता भारताची भूमिका, भारताकडून कशा पद्धतीनं उत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर जोडले गेलेत. सतीश सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सातत्यानं बैठकांचा सिलसिला पाहायला मिळतोय. एकंदरच पंतप्रधानांचं पुढचं पाऊल, पुढची भूमिका कशी असेल?
नक्कीच आपण नॉन कायनेटिक ॲक्शन केले आहे. इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड करण्यात काही diplomatic strike, digital strike, trade strike हे तर केलेले आहेत. आणि कायनेटिक ॲक्शन म्हणजे मिलिटरी ॲक्शन सुद्धा ज्या येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी होईल. माझ्या मते ऑलरेडी काही कारवाया ज्या आहेत त्या सुरूही झालेल्या असतील. सगळ्याच बातम्या आपल्याकडे मीडियाच्या माध्यमातून येतील अशी काही त्या ठिकाणी शाश्वती नाही. आणि त्या अनुषंगानं काल जे आहे नौदल प्रमुखांशी आणि एअरफोर्स चीफशी 40 मिनिटांची 1-to-1 meeting Narendra Modi यांनी घेतली. एक प्रकारे आपली तयारी चालू आहे कायनेटिक ॲक्शनसाठी, मिलिटरी ॲक्शनसाठी, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तानमध्ये सुद्धा एअर एक्सरसाइजेस त्या ठिकाणी सुरू आहेत. एवढंच नाही तर अब्दाली वेपन सिस्टमची सरफेस टू सरफेस मिसाईल जी आहे 450 किलोमीटर रेंज असणारी, त्याचीही त्यांनी चाचणी घेतलेली आहे. म्हणजे युद्ध सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि मग या बदलत्या परिस्थितीच्या अनुसार सेक्युरिटी रिव्ह्यू घेणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे कंटिन्जन्सी प्लॅन्स आहेत, प्लॅन A, B, C हे सगळे जे आहेत त्याच्याशी त्या अनुषंगानं ही चर्चा जी आहे ती महत्वाची आहे. आणि दुसऱ्या बाजूला या एअरफोर्स चीफ आणि नेव्हल चीफशी चर्चा झाल्यानंतर आज डिफेन्स सेक्रेटरीशी चर्चा होतीये, कारण त्या पार्श्वभूमीवर आता एक प्रकारे जे आहे सिव्हिलियन सेटअप कडून, ब्युरोक्रेसी कडून, सरकारकडून कशा प्रकारची सपोर्ट सिस्टम ही आर्म्ड फोर्सेसला द्यावी या सगळ्या कायनेटिक ऍक्शनशी संबंधित असे काही निर्देश प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिले असतील. दुसरी बाब म्हणजे या सगळे फुल फ्लेज वॉर जर त्या ठिकाणी झालं तर बदलत्या परिस्थितीमुळे अनुसार वेगवेगळ्या प्रकारची जी शस्त्रास्त्र आहेत आणि त्यांचं जे इमर्जन्सी प्रोक्युरमेंट आपल्याला करावं लागणार आहे, जे अत्यंत तातडीने शस्त्रास्त्र खरेदी करावी लागणार आहे, त्या अनुषंगाने सुद्धा काही निर्देश आणि त्या संबंधितली माहिती प्रधानमंत्र्यांनी डिफेन्स सेक्रेटरी यांना त्या ठिकाणी दिलेली असणार आहे. माझ्या मते एक प्रकारे कॉर्डिनेशन आर्म्ड फोर्सेस आणि त्याचबरोबर ब्युरोक्रेसीमध्ये साधण्यासाठी, सरकारमध्ये साधण्यासाठी प्रधानमंत्री हे सेंट्रल पॉईंट म्हणून ऍक्ट करतायत आणि त्या अनुषंगाने या सगळ्या बैठका ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला हव्यात.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध कशा पद्धतीनं भूमिका घेतल्या जातात, या दोन्ही देशांअंतर्गत आता कशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास सतीश सर धन्यवाद, आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या.